संभलेल्या कुस्तीमध्ये ओमकुमार सेलार कोल्हापूर विजयी सुशांत बालवे सोलापूर तांबड्या पट्टीमध्ये आणि संदीप लटके अहमदनगर पट्टी यानंतर तयार गोपीनाथ सुतार सोलापूर तांबडी जवळ या पैलवान आणि अविनाश शिंदे बीड तयार होऊन पट्ट्या बांधून तयार राहा दहा झेरो तांत्रिक गुणाधिक्यावरती मनीष मनीष रायते विजयी अक्षय शेणगे सांगली लाल मन्ना जंजूर के निली पट्टी लाईव्ह प्रक्षेपण आहे बऱ्याच मंडळींचं फोन येत आहेत लाईव्ह कमेंटरी पण आता सकाळचं सत्र आहे सायंकाळच्या सत्रात लाईव्ह पाहणाऱ्या तमाम कुस्ती शेवट्यांना धन्यवाद आपण हा शेना केसरीचा थरार लाईव पाहत आहात खरोखर कर आपण कुस्तीचे खऱ्या अर्थानं कुस्तीवर प्रेम करणारी आपण मंडळी आहात त्यामुळंच घरी बसून आपल्या मोबाईलवर टी व्हीवरती हा सोहळा पाहता असताना तिथूनच आम्हाला पाहणाऱ्या मंडळींना धन्यवाद दिले पाहिजेत कारण तिथून आम तुमची आशीर्वाद मिळत असतात आणि हां हो डाव प्रतिनावाची उधळण सुंदर आयोजन केलेलं आहे फोन येत आहेत की लाईव कॉमेंट्री करा ठीक आहे लाईव्ह दोन आखडे चालू आहेत तळपतून आहे तरीसुद्धा आणि म्हणून सायंकाळच्या सत्रात मात्र प्रत्येक कुस्ती आणि त्याचा लाईव थरार आपल्याला निश्चितपणे डावाची उकल पैलवानांचा खेळ ला हे सर्व आपल्याला लाईव निश्चितपणे सायंकाळच्या सत्रात अतिशय चांगल्या पद्धतीनं होणार आहे आता तडप तुंबून आहे तरी सुद्धा कुस्ती आपल्याला घ्याव्या लागणार कारण भरपूर संख्या कालच सांगितलं तीनशे ब्यान्नव पैलवानाचा सहभाग असलेली ही एक महाराष्ट्राची भव्य दिव्य कारण प्रत्येकाच्या कडून कौतुक होत अहमदनगर अभिमन्यू दादा भानगिरे बाळासाहेब तात्या भानगिरे उद्योजक आणि गोपीनाथ सुतार सोलापूर चला या वर संयोजन कमिटीचे सर्व पदाधिकारी अविनाश शिंदे बीड चला अविनाश शिंदे बीड काहीतरी खेळ खरा अक्रबक रहा तरच कुस्ती आहे धोनी गोपीनाथ